बदलापूर घटनेवरती आता Nitesh Rane यांची देखील प्रतिक्रिया समोर आलेली आहे. बदलापूर घटनेप्रकरणी सरकार सक्रिय आहे, आरोपीला फाशी देण्यावरती एकमत, भाजप आमदार Nitesh Rane यांनी हे वक्तव्य केलेलं आहे.
आमचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री यांनी जे काय ॲक्शन घ्यायला सुरू केलेले आहे, एका बाजूला SIT स्थापन झालेली आहे आणि सरकार म्हणून सगळ्यांचं एक स्पष्ट मत आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे, लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे आणि फाशीच्या शिवाय दुसरा कुठलाही पर्याय असता कामा नये. ही भूमिका आमच्या सगळ्यांचीच आहे. सगळ्या पद्धतीने आमचं सरकार ॲक्शन मोडवर कालपासून गेलेलं आहे, त्या पद्धतीने कारवाया सुरू झालेल्या आहेत.